क्रीडा संकुलावर पार पडत असलेल्या स्वर्गीय खाशाबा राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेला पहिल्याच दिवशी मोठं विघ्न, एकाचा पाय तुटला. उदगीर शहरात स्वर्गीय खाशाबा चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा नऊ मार्च रोज शनिवारपासून सुरुवात झाली. दरम्यान या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते नऊ मार्च रोज शनिवारी सायंकाळी सात वाजता थाटात संपन्न होत असताना स्टेजचा अंदाज न आल्याने सन्नाउल्ला खान पठाण हे पाय घसरून खाली कोसळले. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्यात त्यांच्या पायाचा तुकडा पडला. वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने रुग्णवाहिकेच्या कॉटवर स्टेजजवळून त्याला बाहेर नेण्यात आले. या घटनेमुळे स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी विघ्न आल्याची चर्चा उदगीर शहरात जोरात रंगू लागली आहे. सन्नाउल्ला खान पठाण यांना तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले आहे.
यानंतर ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे, ज्येष्ठ विधिज्ञ, यांचं स्वागत श्री दत्तात्रय तल्लेवार, तालुका क्रीडा अधिकारी करतील.